नमस्कार, मी अविनाश रामटेके. नागपुरात मागच्या गेल्या अठ्ठेचाळीस वर्षांपासनं नाण्यांचा संग्रह आणि अभ्यास करतो आहे. नागपुरात न्यूमिस्मॅटिक रिसर्च इन्स्टिट्यूट या नावाने असलेली संस्था दोन हजार नऊपासनं एक विशिष्ट प्रकारचं प्रदर्शनी इथे आयोजित करत आहे. रामगोपाल माहेश्वरी भवन इथे जवळजवळ शंभर फ्रेम्सचं यावेळेस एक्झिबिशन लागणार आहे. तर याच्यामध्ये इसवी सन पूर्व सहाव्या शतकापासनं तर अलीकडची जी कमोमोरेटिव्ह कॉईन्स निघतात त्यांची सगळी नाणी इथे एक्झिबिट केलेली जातील. एन्शंट पिरियड, सल्तनत पिरियड, मुघल एम्पायर आणि प्रिन्सली स्टेट्स यांची जी जी राजे इथे झालेले आहेत भारतात त्यांची नाणी लावण्यात येतील. तसंच आपल्या नागपूरचे जे भोसले राजा आहेत आणि होते, रघुजी, परसोजी, जानोजी या सगळ्यांची नाणी इथे एक्झिबिट केल्या जातील. आणि हे जे पार्टिसिपेंट्स आहेत ज्यांनी इथे भाग घेतलेला आहे त्यांना पारितोषिक दिले जातील. फर्स्ट, सेकंड, थर्ड अशी तीन प्राइजेस आहेत. आणि जे नवीन लोक इथे भाग घेतील, सहभाग घेतील, ज्यांना आधीचा अनुभव नाही आहे, या लोकांना प्रोत्साहन करण्याकरिता कन्सोलेशन प्राइजेस सुद्धा देण्यात येणार आहे. तर ही नागपूरकरांसाठी एक उत्तम संधी आहे. या संधीचा त्यांनी अवश्य फायदा घ्यावा. सगळ्या डायनेस्टीजचे इथे ओरिजिनल नाणी बघायला मिळतील. भारताची तसंच विविध देशांची, पूर्ण जगाचं दर्शन इथे होईल आहे. मी विशेष नाण्याबद्दल जो उल्लेख केलेला होता ती आपल्या विदर्भाची नाणी आहे ती, आणि त्यातल्या त्यात विदर्भामध्ये पवनी म्हणून जी जागा आहे तर त्या पवनीमध्ये स्तूप वगैरे आहे नदीच्या काठावर, वैनगंगा नदी आहे. तर त्या वैनगंगा नदीमध्ये सोनधारी लोकांच्या माध्यमातनं कितीतरी अशी नाणी निघालेली आहेत. त्याच्यात म्हणजे इतकं मटेरियल मिळालेलं आहे की दहा लोक समजा पी एच डी करू इच्छितील ना तर ते काम होऊ शकेल. तर ही नाणी आतापर्यंत निग्लेक्टेड होती, त्याच्याकडे लक्ष दिलेलं नव्हतं, अभ्यास झालेला नव्हता. तर मागच्या पस्तीस वर्षांपासून नागपूरच्या आणि विदर्भातल्या इतर नाणेसंग्राहकांनी त्याचा अभ्यास केलेला आहे. आणि आता कितीतरी असे नवनवीन राजे समोर आलेले आहेत जे ज्यांचा उल्लेख होता पण त्याचं एव्हिडन्स मिळत नव्हता. जसं विदर्भाला म्हणतात की भोजकट्ट आणि बेण्णकट्ट या दोन भागांमध्ये विभागित होतं, तर पण त्याचा उल्लेख आता पुराणांमध्ये किंवा बाकी याच्यात लिटरेचरमध्ये होतं. पण यावेळेस अशी जी नाणी मिळालेली आहेत की त्याच्यावरनं हे कन्फर्म होतं की हे खरंच भोजकट्ट आणि बेण्णकट्ट या दोन भागात डिवाइड झालेलं होतं. या विदर्भाला सुरुवातीला असिक जनपद म्हणायचे, तर ते असिक लिहिलेलं नाणं सुद्धा एक मिळालेलं आहे आणि ते सुद्धा इथे एक्झिबिट करण्यात येणार आहेत. भद्र आणि मित्र या दोन डायनेस्टीज होत्या, इसवी सन पूर्व पहिलं शतक ते दुसरं शतक इसवी सन, तर यांची नाणी इथे बघायला मिळतील. आणि सातवाहनांनी सुद्धा इथे राज्य केलं आणि त्यांच्यामध्ये जेव्हा लढाई झाली तर एक दुसऱ्यांना जेव्हा वर्चस्व त्यांना मिळालं तर दुसऱ्या राजाच्या नाण्यांवरती आपलं नाव कोरून त्यांना ते काउंटर स्ट्राईक किंवा रिस्ट्राईक पॉईंट म्हणतात, ते सुद्धा इथे बघण्यात मिळतील.
अलीकडे मागच्या एक दहा वर्षापासनं यूट्यूबमध्ये हा एक प्रकार सुरू झालेला आहे. काही लोकांचं असं चॅनल चालवणं हे काम असतं, पण अलीकडे काही लोकांनी असे काही रील्स बनवलेले आहेत किंवा काही अशी माहिती दिलेली आहे की लोकांना त्यांच्या नाण्याबद्दल अवास्तव किंमत ऑफर करून त्यांची फसवणूक करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. म्हणजे खरं म्हणजे ज्या नाण्यांची बाजारात किंवा हकीकतमध्ये जी किंमत असायला पाहिजे पन्नास रुपये, पंचवीस रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये, त्या नाण्यांची ते यूट्यूबवाले जवळजवळ लाखोंमध्ये ऑफर देतात, पण त्या गोष्टीत काहीही तथ्य नसतो. हे जाणून घेण्यासाठी ही एक चांगली संधी आहे. इथे जवळजवळ पन्नास प्रकारचे डीलर्स येतील, कलेक्टर्स येतील, त्यांच्याकडनं सगळी खरी माहिती मिळू शकेल. तर लोकांनी यूट्यूबवरती जे माहिती दिलेली असते त्याच्यावरती भरोसा न करता पुस्तकं किंवा कॅटलॉग्स जे आहेत त्याच्या आधारावरती व्हॅल्युएशन करून घ्यावं असं आमचं म्हणणं आहे.